C T India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
मनाचा कोपरा शोधत जवळ येते कविता, वास्तविकता जपते कविता. जुन्या नव्या कवितेचा खजिना उलगडते तेव्हा खऱ्या अर्थाने रसिकांना कळते कविता. दिनांक चार जानेवारी व्हाईटफील्ड बेंगळुरू येथे कर्नाटक राज्य मराठी साहित्य परिषदेतर्फे कविता पास ऑनचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. ध्रुपद एंटरटेनमेंट ठाणे येथून आलेले कलावंत श्री ऋग्वेद आणि सौ पूजा देशपांडे यांचा सत्कार डॉक्टर दीपक कन्नल यांच्या हस्ते झाला. ऋग्वेद सरांची स्वरचित कविता क्षण चुकला मी नच सुटलो आईला इतके सांगा अतिशय भावस्पर्शी मनाने लिहिलेली असलेली तेव्हाच ती मनात रुजली. कुसुमाग्रजांची कविता पुरे झाले चंद्रसूर्य सुंदर चालीत तयार केली. तसेच सुरेश भटांची गझल सजण दारी उभा काय आता करू, स्त्रीच्या मनाचे भावही सरांनी या गझलेतून तंतोतंत मांडले. जेव्हा पूजाताईंनी सादर केलेली ओळखीचा टांगेवाला, गावातल्या गावात घरं खूप आहेत, विठ्ठल काही दिसेना आणि अशा अनेक कविता ज्याच्या अभिवचनाला अभिनयाच्या जोडीने कवितांचा कप्पा उलगडत समजावत ती रसिकांच्या मनात पास ऑन झाली. असा सुरम्य कवितेचा कार्यक्रम झाला की संपण्याची वेळ आली तरी कार्यक्रम संपूच नये असे कार्यक्रमाच्या वेळी उपस्थित रसिक प्रेक्षकांचे शब्द होते. तेव्हा खऱ्या अर्थाने चार जानेवारीची संध्याकाळ बेंगळुरूकरांसाठी काव्यसंध्या ठरली. कारण कविता म्हणजे न उलगडणारं कोडं, पण कविता सादरीकरणाच्या अनोख्या शैलीतून जेव्हा कवितेचे भाव योग्य रीतीने मांडले जातात, सुंदर चालीत गायले जातात, तेव्हा कुठे मनाचा कोपरा शोधत जवळ येते ती कविता, वास्तविकता जपते कविता, जुन्या नव्या कवितेचा खजाना उलगडते तेव्हा खऱ्या अर्थाने रसिकांना कळते कविता, असे कर्नाटक राज्य मराठी साहित्य परिषद बेंगळुरू विभाग अध्यक्षा सौ दीपाली वझे म्हणाल्या. कर्नाटक राज्य मराठी साहित्य परिषद कलबुर्गी अध्यक्ष व अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळ मुंबईचे उपाध्यक्ष माननीय गुरैया रे स्वामी यांच्या मार्गदर्शन कार्यक्रमाला मिळाले. दीपप्रज्वलनाची तयारी करामसाब बेंगळुरू विभाग कार्यवाह सौ प्रतिभा टेकाडे, सौ स्नेहा घाटे यांनी केली. सौ अर्चना देसाई यांनी कार्यक्रमाची सुरुवात सरस्वती वंदनाने केली. माननीय श्याम वडाळकर यांनी कार्यक्रमाला साजेसे सूत्रसंचालन केले. माननीय संगीता कुलकर्णी यांनी मुलांच्या वारली चित्रकलेचे प्रशिक्षण केले. प्रत्येक क्षण आवर्जून टिपण्याचे काम श्री राकेश शेटे यांनी केले. करामसाब बेंगळुरू उपा विभाग उपाध्यक्ष डॉक्टर अनुराग लव्हेकर यांनी कार्यक्रमास आभार व्यक्त करून कार्यक्रमाची सांगता केली. करामसाब बेंगळुरू विभाग कोषाध्यक्ष तुषार भट, माननीय व्यंकटेश देवनपल्ली, डॉक्टर महेश वझे यांचे सहकार्य लाभले. कार्यक्रम व्यवस्थित पार पडल्याचे श्रेय सर्व कार्यकारिणी एकजूट होऊन काम केल्याने आले, असे सौ वझे म्हणाल्या.